जय जिनेंद्र. आता सुरुवात करा पहिल्यांदा.
जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र.
हां, जय जिनेंद्र.
हां हां, नाव कसं म्हटलं सर?
विजय दादा आवटी.
हां, काय शिक्षण? रिटायर्ड शिक्षक.
हा, सेवानिवृत्त मुख्याध्यापक आणि दोन हजार साली राष्ट्रपती पुरस्कार मिळाले होता दिल्लीला आणि जवळजवळ तीन हजार अडुसष्ट व्याख्यानं झाली.
हां, बरोबर
एकवीस पुस्तकाचं लिखाण झालं.
बरोबर.
राष्ट्रपती पुरस्कार, साने गुरुजी पुरस्कार धरून सत्तावीस पुरस्कार झाले.
हो, अभिनंदन अभिनंदन.
सगळं सगळं उत्तम आहे, उत्तम आहे, सगळं छान आहे.
आता आपण जी थेरपी केली त्याचं नाव आहे श्री श्री RakkenHo. तुम्हाला बॉडीमध्ये काय काय प्रॉब्लेम होता म्हणून आपण ही थेरपी घेतला सर?
हां, प्रामुख्याने खुब्याला धरून म्हणजे कमरेच्या खाली जास्त दुखत होतं.
हां,
बसल्यानंतर झोपल्यानंतर दुखणार नाही, पण उभं राहून एक पाच मिनिट चालायला लागलं की नाही फार वेदना व्हायच्या.
बरोबर बरोबर बरोबर
इथून फार तर एक अर्धा किलोमीटर गेलं की नाही तरीसुद्धा त्रास व्हायचा.
बरोबर.
मंदिरला तेवढं जाऊन येतोय, मंदिरच्या ठिकाणी एक पाच मिनटं बसून पुन्हा येतोय, पण नंतर त्रास होतोय.
त्रास. आत्ता काय परिस्थिती आहे? आता आपण जी आपण दो दीड दीड पाऊण दोन तास जवळजवळ आपण थेरपी घेतली ही श्री श्री RakkenHo Therapy.
आत्ता हां हं,
ह्या थेरपीमध्ये तुम्ही जे जिथे जिथं दुखत होतं तिथं आता काय अवस्था आहे?
हां, नि निश्चित फरक आहे.
किती? हां
म्हणजे अगोदर पायाला जे अगदी दुखत होतं ते आता जरा मोकळं मोकळं झाल्यासारखं वाटायला.
हां,
हां,
बरोबर बरोबर. मनाची अवस्था कशी आहे आता? मन कसं आहे, प्रसन्न आहे?
एकदम शांत, समाधानी, प्रसन्न.
हां, एनर्जी कशी आहे शरीरामध्ये? एनर्जी लेवल वाढल्या? उत्साह वाढतो आहे जरा?
वाढले नक्की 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 वाढले.
हां, बॉडीमध्ये पेन्स आता कमी झाले.
हं. कमी कमी आहे.
ओके, अजून काय सांगायचं आहे सर तुम्हाला?
अ, सांगायचं म्हणजे एवढंच की याच्यामुळे खूप फ- मी आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे फिजिओथेरपी वगैरे किंवा प्राणायाम योगा करतोयच करतोय, पण यामुळे अधिक बरं बरं वाटेल.
हां, बरोबर. ह्याचाच फायदा चांगला होईल. हां, बरोबर बरोबर.
हां, okay.
Okay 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 okay. जय जिनेंद्र. जय जिनेंद्र.
जय जिनेंद्र, जय जिनेंद्र, जय.